नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी, सध्या राज्याचे पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनात राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत प्रलंबित असणारा महागाई भत्ता याबाबत निर्णयाची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. वित्त विभागामार्फत प्रस्ताव. प्राप्त माहितीनुसार राज्याच्या वित्त विभागामार्फत राज्यातील सरकारी, निमसरकारी, जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर दोन टक्के वाढीव महागाई भत्त्याबाबतचा निर्णय घेण्याची शक्यता आहे. सदर महागाई भत्ता वाढ दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू केली जाणार आहे. त्यामुळे राज्यातील कर्मचारी पेन्शनधारकांना दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून महागाई भत्ता थकबाकीसह वाढीव दोन टक्के महागाई भत्ता दिला जाईल. त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांचा एकूण महागाई भत्ता हा देखील केंद्र सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे त्रेपन्न टक्के पंचावन्न टक्के इतका होईल. अधिवेशनात महागाई वाढीबाब महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय घेतला गेल्यास राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना माहे जुलै पेड इन ऑगस्ट वेतन देयकासोबत प्रत्यक्ष डी ए वाढीचा लाभ अनुदेय केला जाईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.